फक्त 8 तासाच्या नवजात मुलीने आपल्या पित्याला अंतिम निरोप दिला. साताऱ्यामधील वीर जवान प्रमोद जाधव यांच्या धक्कादायक आणि हृदय पिळून टाकणाऱ्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले. प्रमोद जाधव यांच्या पत्नीची डिलिव्हरी होणार होती, त्यामुळे ते सुट्टी घेऊन 8 दिवसासाठी गावी आले होते. एकीकडे प्रमोद जाधव यांची पत्नी हॉस्पिटलमध्ये नवजात बालकाला जन्म देत होती, तर दुसरीकडे जवान प्रमोद जाधव यांचा एक धक्कादायक प्रसंगामध्ये जीवन संपणार होतं. संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, जेव्हा वीर शहीद जवान प्रमोद जाधव यांची अंत्यविधी करत असताना त्यांच्या फक्त 8 तासाच्या मुलीला त्यांच्या बाजूला ठेवण्यात आलं आणि त्यांच्या पत्नीला हॉस्पिटलमधून स्ट्रेचरवरती त्यांच्या शवाजवळ आणण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणारा हा प्रसंग सातारा जिल्ह्यामधील परळी खोऱ्यात घडलाय. एक अशी घटना ज्याने महाराष्ट्रातील लोकांना धक्का बसला. पत्नीच्या डिलिव्हरीसाठी सुट्टी घेऊन आला होता. एक गोंडस मुलीचा जन्म झाला, फक्त 8च तास झाले होते, पण त्याच दरम्यान या जवानाबरोबर नियतीने घात केला. पण नेमकं या जवानाबरोबर काय घडलं याचं सत्य बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. मुलीचा जन्म होऊन फक्त 8च तास झाले होते. पत्नीला पतीच्या अंतिम दर्शनासाठी हॉस्पिटलमधून स्ट्रेचरवरती आणण्यात आलं. नेमकं काय घडलं या जवानाबरोबर ज्याने संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणलेत, चला सविस्तर पाहू. सातारा जिल्ह्यातील दरेगाव या गावच्या मातीमध्ये वाढलेले प्रमोद जाधव, जे काही वर्षापूर्वी भारतीय सैन्यामध्ये भरती झाले होते. पत्नी गरोदर आहे, काही दिवसाने आपण वडील होणार ही आनंदाची बातमी जेव्हा प्रमोद यांना समजली होती, तेव्हा त्या गोष्टीचा आनंद व्यक्त करण्यासाठी घरातील कोणीही त्यांच्या जवळ नव्हतं, कारण की ते श्रीनगरला पोस्टिंगला होते. ज्या ठिकाणी बर्फाचं वातावरण, थंड वातावरण, अशा ठिकाणी त्यांची पोस्टिंग होती. आपण वडील होणार आहोत ही बातमी ऐकल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला होता. पण प्रमोद जाधव यांना काय माहिती, ज्या मुलीला आपल्याला हातामध्ये खेळवायचं होतं, जिला खांद्यावरती बसून फिरवायचं होतं, ते त्यांचं स्वप्न अपूर्णच राहणार आहे. नियतीचा हा कोणता घात म्हणावा. एका बाजूला घरामध्ये बाळाचा जन्म झालाय, घरामध्ये आनंदाचं वातावरण असायला हवं होतं, पण नियतीने असा खेळ खेळला, ती 8 तासाची मुलगी आपल्या वडिलांचा चेहरा सुद्धा पाहू शकली नाही. साताऱ्यामधील दरेगाव या ठिकाणी असा एक प्रसंग घडलाय, हे ऐकून प्रत्येकाचं मन हेलावून जाईल. सुरुवातीला कोणाला काही समजलंच नाही जवान प्रमोद जाधव यांच्याबरोबर नेमकं काय घडलं. पण त्या रात्री प्रमोद यांच्याबरोबर नेमकं काय घडलं याचा जेव्हा तपास झाला तेव्हा खरं सत्य समोर आलं. श्रीनगरच्या बर्फाळ दऱ्यामधून शत्रूंना धडकी भरवणारे प्रमोद जाधव, नेमकं या वीर जवानाबरोबर त्या रात्री नेमकं काय घडलं ते आता आपण पाहणार आहोत. तो जवान ज्याने श्रीनगरमध्ये शत्रूंना सडेतोड उत्तर दिलं, पण साताऱ्यातील रस्त्यावरती त्याचा दुर्दैवी अंत झाला. त्या रात्री प्रमोद जाधव यांच्याबरोबर नेमकं काय घडलं त्याचा आता धक्कादायक सत्य सांगणार आहे, जे ऐकून आपल्याला विश्वास बसणार नाही. साताऱ्याच्या दरे गावामध्ये वाढलेले प्रमोद जाधव स्वभावाने अतिशय शांत आणि सर्वांना समजून घेणारे प्रमोद जाधव यांचं आयुष्य इतकं सोपं नव्हतं. लहानपणापासून त्यांनी अपार कष्ट केले, मेहनत केली आणि आपल्या मेहनतीच्या जीवावरती ते भारतीय सैन्यामध्ये भरती झाले. घरची आर्थिक परिस्थिती एवढी मजबूत नव्हती, म्हणून लहानपणापासूनच प्रमोद जाधव यांना कष्ट करावे लागले. ज्या वयामध्ये मुलांना खेळायचं बागडायचं त्या वयामध्ये प्रमोद यांनी कष्ट करायला सुरुवात केली होती. गावातील लोक आजही सांगतात, लहानपणापासून प्रमोद आपल्या कुटुंबाला खूप महत्त्व द्यायचा. त्याला आपल्या कुटुंबाला दुःख झालेलं हे त्याला पाहवत नव्हतं. त्यामुळं लहानपणापासूनच प्रमोद यांनी विचार केला होता, आपण एक असं अस्तित्व निर्माण करायचं ज्याने आपलं कुटुंब आनंदी होईल. जे सुख माझ्या आईवडिलांना मिळालं नाही ते सुख मी माझ्या आईवडिलांना देईल, म्हणून त्यांनी मोठ्या जिद्दीने लहानपणापासूनच भारतीय सैन्य दलामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि अखेर 2014मध्ये त्यांनी भारतीय सैन्य दलामध्ये प्रवेश केला. त्या भागामध्ये पहिली पोस्टिंग मिळाली ज्या ठिकाणी पावलोपावली मृत्यू उभा असतो. श्रीनगर या ठिकाणी प्रमोद यांनी अनेक वर्ष आपलं कर्तव्य बजावलं. याच दरम्यान काही वर्षापूर्वी त्यांच्या आईचं निधन देखील झालं. सीमेवरती देशाची सेवा करत असताना त्यांना नेहमी घराची, गावाकडची आठवण यायची. ते नेहमी आपल्या पाकिटामध्ये आईवडिलांचा फोटो ठेवायचे. आईवडिलांचा तो फोटो पाहून नेहमी स्वतःला ते धीर द्यायचे. श्रीनगरच्या त्या कडाक्याच्या थंडीमध्ये घरची ओढ त्यांना कायम ऊब देत राहायची. ते अतिशय प्रामाणिकपणे आपली ड्युटी करत होते. पण काही दिवसापूर्वीच त्यांना घरून एक निरोप आला. तो निरोप होता त्यांच्या लग्नासाठी. जी मुलगी त्यांनी काही दिवसा अगोदर पाहिली होती त्या मुलीसंग त्यांची पसंती झाली आणि एक वर्षापूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. प्रमोद यांना कुटुंबामध्ये नेहमी आईची कमी जाणवायची. प्रमोद यांना विश्वास होता एक ना एक दिवस आई त्यांच्या जीवनात पुन्हा येईल. पण त्यांना हे ठाऊक नव्हतं त्या आईला पाहण्यासाठी आपण या जगात नसणार. प्रमोद लग्न झाल्यानंतर 2 महिने सुट्टीवर होते. 2 महिन्यानंतर पुन्हा ते ड्युटीवरती रुजू झाले. पत्नीला, वडिलांना भेटण्यासाठी ते सुट्टी घेऊन अधूनमधून गावाला देखील यायचे. याच दरम्यान त्यांना ड्युटीवरती असताना एक आनंदाची बातमी मिळाली. ती आनंदाची बातमी होती ते लवकरच बाबा होणार आहेत. पत्नी ऋतुजा यांचा 9वा महिना होता, म्हणून ते 1 जानेवारीला सुट्टी घेऊन गावाकडे आले होते. घरामध्ये आई नसल्यामुळे पत्नीची संपूर्ण काळजी प्रमोद घेत होते. प्रमोद यांच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. पहिल्यांदा आपण वडील होणार, घरामध्ये एक लहान मुलगा येणार आणि त्यांची इच्छा होती घरामध्ये सर्वात अगोदर मुलीचा जन्म व्हावा. तिला साताऱ्यातील साई नर्सिंग होम या ठिकाणी ॲडमिट केलं होतं. डिलेव्हरीला फक्त काहीच तास उरले होते. कोणत्याही क्षणी आनंदाची बातमी येणार होती. पण नियतीने प्रमोद यांच्याबरोबर मोठा घात केला. प्रमोद हे खूप आनंदी होते, त्यांचे वडीलही आनंदी होते. प्रमोद यांनी श्रीनगरमध्ये आपल्या मित्रांना फोन करूनही सांगितलं होतं, तिकडे आल्यानंतर तुम्हाला सर्वांना पार्टी देणार. पण कोणाला ठाऊक होतं, पार्टी देण्यासाठी, मुलीला पाहण्यासाठी स्वतः प्रमोदच या जगामध्ये नसणार. शुक्रवारी रात्री 8च्या दरम्यान प्रमोद जाधव हे काही कामानिमित्त साताऱ्याहून वाडेफाट्याकडे जात होते. त्याचवेळी पुरुष भिक्षेकरी गृहाजवळ एका आयशर टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामुळं ते लांब फेकले गेले आणि त्याचवेळीस पाठीमागून येणाऱ्या दुचाकीवरती आपटले. या अपघातामध्ये प्रमोद गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ पोलिसांनी त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. पण हॉस्पिटलमध्ये आणण्याअगोदर प्रमोद जाधव यांचं निधन झालेलं होतं. डॉक्टरांनी त्यांची वैद्यकीय तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित केलं. प्रमोद यांच्या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर दरे गावातील ग्रामस्थांनी जिल्हा रुग्णालय हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये शोककळा पसरली. पत्नी ऋतुजा आणि त्यांची 8 तासाची मुलगी हे दोघंही हॉस्पिटलमध्ये होते. त्यामुळं त्यांची पत्नी ऋतुजा यांना प्रमोदबरोबर काय घडलं हे सांगितलं गेलं नाही. शनिवारी सकाळी 10:30च्या सुमारास प्रमोद यांना एक गोंडस मुलगी झाली. पण त्या मुलीचं स्वागत करण्यासाठी, तिला डोळे भरून पाहण्यासाठी तिचे वडील मात्र या जगामध्ये नव्हते. यानंतर पत्नी ऋतुजा यांना पती प्रमोद यांचं निधन झाल्याची बातमी समजली. त्या परिस्थितीमध्ये अक्षरशः त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. एकीकडं बाळाच्या आगमनाचा आनंद तर दुसरीकडं पतीच्या मृत्यूचं दुःख. या दोन्ही टोकाच्या भावना ऋतुजा यांना एकाच वेळी सहन कराव्या लागल्या. काही तासापूर्वीच जन्मलेल्या बाळाला हे जग पाहण्या अगोदरच पित्याचं छत्र हरपलं. ज्या हाताने आपल्या लहान चिमुरडी बाळाला उचलायचं होतं तेच हात आज तिरंग्यामध्ये गुंडाळले गेले. त्यांच्या मृत्यूची बातमी त्यांच्या गावात, त्यांच्या कुटुंबामध्ये समजल्यानंतर सर्वांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ दरेगावी आणण्यात आलं. सर्वात दुःखदायक आणि धडकी भरवणारं दृश्य गावकऱ्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलं. हॉस्पिटलमधून स्ट्रेचरवरती त्यांची पत्नी ऋतुजा आणि त्या 8 तासाच्या बाळाला आणण्यात आलं. ही संपूर्ण महाराष्ट्राला मन हेलावून टाकणारी घटना.